तर दादांनी गावरान जातीमध्ये पिलू घेतले. व्यापाऱ्यांनी काय सांगितले होते? तिघांचे काय सांगितलेले होते? 3.5ला 3 खरेदी केले. तर मित्रांनो 3.5 मध्ये 3 खरेदी केले. 1200 रुपये किलो पडलाय. माल चांगला आहे बघा. या ठिकाणी पिलू घेतलाय मावशींनी, माल चांगला आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
काय?
त्याने काय किंमत सांगितली होती?
1500.
1500 सांगितलं. तुम्ही कितीला घेतलं? 1200.
1200.
मित्रांनो 1500 सांगायची किंमत होती, 1200 ला घेतलंय. पिलू छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून जोडी खरेदी केली मित्रांनो. काळ्या रंगाची त्याच्यामुळे दिसत नाही, पण दोन पिल्ले आहेत बघा. हे बघा, काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
त्यांनी 3100 सांगितलं होतं.
तुम्ही 2500 ला घेतलं. मित्रांनो 3100 रुपये सांगायची किंमत होती. दादांनी 2500 ला जोडी घेतली. 1200 रुपयांना माल पडलाय. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे या ठिकाणी.
तर दादांनी sakri मार्केटमधून एक कोकरू घेतलाय मित्रांनो, महिन्याच्या आसपासचा माल आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी व्यापाऱ्याने? किती रुपये?
याचं 3000 म्हणी तर.
1600 ला घेतलाय. तर मित्रांनो 3 सांगायची किंमत होती, दादांनी 1600 ला घेतलाय. पिलू छान आहे बघा.
नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी दादांनी bokad घेतला मित्रांनो, माल चांगला आहे बघा. तंदुरीसाठी घेऊन चालले आहेत देवासाठी. ते पिलू छान आहे. सांगायची काय किंमत होती?
सांगाय 6000.
आणि कितीला घेतलाय तुम्ही?
4.5. 4.5.
एक. तर मित्रांनो ह्या बोकडाचे 6000 रुपये सांगायचे होते, 4.5 ला पीस घेतला त्यांनी. पिलू चांगले आहेत बघा, माल छान. तर दादांनी गावरान जातीमध्ये bokad घेतलाय. माल बघा, माल चांगला आहे. काय सांगायची किंमत होती? थांब रे छोटू 2 मिनिटं. काय सांगायची किंमत होती व्यापाऱ्याची?
त्या जो आहेत ना, कसा 5000 मागत का 4000 मागेत.
हा.
लगेच त्यानंतर लगेच मग गटका गटका मग लगेच 1,250 मागत, लगेच पैसे आहेत.
मग आता कितीला दिला?
6,500.
6,500 ला दिला. तर मित्रांनो 6,500 ला दिलाय. पिलू छान आहे बघा. या ठिकाणी गावरान जातीमध्ये bokad आलाय. माल बघा, माल चांगला आहे. ईदचा टाइम असल्यामुळे मोठा मोठा माल बाजारात विकायला येतोय. पिलू छान आहे बघा मित्रांनो. 40-50 किलोच्या आसपासचा माल आहे. काय किंमत सांगायची?
30,000. 30,000.
मागणी झाली काही?
नाही.
का अपेक्षा शेवट?
हा.
अपेक्षा किती आहे तुम्हाला? अपेक्षा किती, कितीपर्यंत जायला पाहिजे?
अपेक्षा 30,000, 29,000.
29 पर्यंत. तर मित्रांनो ईदचा टाइम असल्यामुळे मोठा माल बाजाराला होतोय. 30,000 सांगायची किंमत, 29 पर्यंत अपेक्षा दहा. आणि माल आहे, पिलं चांगलेच बघा, दात पूर्ण झालेले आहेत. पिलू छान या ठिकाणी. तर या ठिकाणी लहान पिलू आणले धान्य विकायला. पिलू बघा, पिलू चांगला आहे, माल चांगला आहे. 3000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. मागणी झाली का काही?
हा.
कितीला मागितलाय?
ते 2000 रुपये माझे.
2000 पर्यंत मागितलं. का अपेक्षा शेवट मग?
हा?
का अपेक्षा शेवट?
काय नाही, शेवट आपलं 2500 रुपये.
मित्रांनो 3 सांगायची 2.5 पर्यंत अपेक्षा आहे. 2 ला मागणी झालेली आहे. पिलू चांगला आहे बघा.
तर या ठिकाणी या बोकडाचा सुद्धा चालू आहे मित्रांनो. 5.5ला मागितला, 6,000 सांगायची किंमत आहे. हो, आपण कुठंपर्यंत शोधवतोय? किती शेवट? 6,000.
हा, 6,000.
थोडेफार कमी, थोडेफार कमी.
हा?
5.5 पर्यंत आले दादा, ते मग थोडंफार करून घ्या बुवा असं.
मागेले ना दादा तू.
हा मागितला, मागायला काय कोणी मागून निघून जात हा, कोणी मागणी जात नाही का?
मागेले त्याला कसं काय दूध?
व्यवहाराला महत्व आहे नाही का या ठिकाणी?
मागेले ना, कसं काय दूध बरं? तुम्हीच सांगा बरं तुम्ही.
आता मागणार आहे ना आणि
आम्ही 100 रुपया करता दिला नाही बाबा.
तर मित्रांनो बघा, 6,900ला मागितला होता असं म्हणतात आणि ते सोडले नाही धान्य 100ला. दगड काय दगड कोणी टाकून जातं मित्रांनो. फुलू चांगला आहे या ठिकाणी.
माझ्या कोणते नाही
हो, आपण शोधा कुठंपर्यंत होतो.
तू देवदार नाव सांगितलं ना, मग तू दी राहिलो काय घर परत नाही तसं कर भाऊ.
5.5 आणि 6 असा शोधा अडकलाय. पाहू आपण शोधा कुठंपर्यंत होतोय. तर मित्रांनो या ठिकाणी काठीवाडीला क्रॉस बिटल आहे बघा. पिलू छान आहे, माल चांगला आहे. अंगावर लगेच ओळखू येतो. तोंड जरी बिटलचं आहे पण अंग त्याचं काठीवाडीचं आहे. पिलं बघा, पिलं चांगलं आहे. 6 दाताला bokad सांगताय, तांदूळ आहे अजून. अंदाजे वजन जर पाहायला गेलं मित्रांनो 50-55 किलोच्या आसपासचा माल भरून जाईल. माल चांगला आहे. काय किंमत सांगायची?
भाऊ आपली 35ची प्राइस दिलेली आहे, 30 पर्यंत सोडून द्यायची आहे.
हा, मागणी झाली का बाजारात?
मागणी झाली त्याची 28ला मागणी झाली.
28ला मागणी झालेली आहे.
हा.
तर मित्रांनो 28ला मागणी झालेली, 35 सांगायची किंमत आहे. 30,000 अपेक्षा आहे. फुल फ्रेम मध्ये bokad आहे, bokad चांगला आहे बघा, माल चांगला आहे, किलो छान आहे.
या पिल्लाचा सुद्धा चालू 4.5 सांगायचे, 4ला मागणी झालेली आहे. का अपेक्षा शेवट?
पाचच्या वर शेंडी फोडून
4.5 सांगितले तुम्ही तोंडाने, मग काय किंमत सांगताय?
5.5 सांगितलं.
हा,
5.5.
5,500 सांगताय, 4ला मागितलं मित्रांनो. पिलू छान आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे, किंमत चांगली लागली आहे.
हा?
5-5 ना दादा, 5-5 ना.
हा?
5,000 सांगताय आता ते 9,000 जोडीचे सांगताय
पुरा 3-3 लायचा. हा? काय लेस? हा? पुरा 3-3 लावतो. मग काय शेवट देवाना तिथला 4-4 नाही देव.
हो, तेवढा दे ना. 5-5 ना.
मित्रांनो. 5-5 हजार सांगताय, 4-4ला मागणी झाली आणि माल सोडला नाही, काय अडचण नाही बघा. तर मित्रांनो या ठिकाणी 6 महिन्याच्या आसपासचा bokad आणलाय बघा. काळ्या रंगात माल आहे मित्रांनो, गावरान जाते. एक 20 किलोच्या आसपासचं वजन आहे मित्रांनो. पिलू छान आहे दिसायला. पाळण्याला एक माल आणलाय, बुक्की बंद माल आहे बघा. दहाचा माल आहे. काय किंमत सांगितली?
5500 रुपये.
5,500 रुपये. मागणी किती झाली?
4800ला मागलं पण दिलं नाही अजून.
का अपेक्षा आहे तुम्हाला?
51 पर्यंत.
51 पर्यंत झालं पाहिजे मित्रांनो. 5,500 सांगायचे, 4,800ला मागणी झाली आहे. 5,100 रुपयापर्यंत अपेक्षा आला. पिलू छान आहे या ठिकाणी, काय अडचण नाही. माल बघा, माल मस्त आहे.
तर दादांनी sakri मार्केटमधून bokad घेतला मित्रांनो. गावरान जाते पिलो बघा, पिलो छान आहे. पाळण्यासाठी घेतलेल्या मार्केटमध्ये अजून दादा काय किंमत सांगितलेली होती?
त्यांनी 4.5 सांगलं होतं, मग मी 3 मध्ये घेतलं.
मित्रांनो, 4500 सांगायची होती, दादांनी बार्गेनिंग करून 3000 ला घेतलाय. पाहायला चाललाय ना माल, पाहायला घेऊन चालले बघा. छान पिलो घेतलाय, काय अडचण नाही, माल मस्त आहे.
तर दादांनी sakri मार्केटमधून कोकरू घेतलंय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती?
3000.
3000. आणि तुम्ही कितीला? 2500ला घेतलंय. मित्रांनो, 3 सांगायची किंमत होती, 2500ला खरेदी केली. माल चांगला आहे बघा. तर दादांनी गावरान जातीमध्ये पिलू घेतले. व्यापाऱ्यांनी काय सांगितले होते? तिघांचे काय सांगितलेले होते?
ते काय माहिती नाही, ते
3.5ला 3 खरेदी केले. तर मित्रांनो, 3.5 मध्ये 3 खरेदी केले. 1200 रुपये किलो पडलाय. माल चांगला आहे बघा. या ठिकाणी पिलू घेतलंय मावशींनी, माल चांगला आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
काय?
त्याने काय किंमत सांगितली होती?
1500.
1500 सांगितलं. तुम्ही कितीला घेतलं? 1200.
1200.
मित्रांनो, 1500 सांगायची किंमत होती, 1200ला घेतलंय. पिलू छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून जोडी खरेदी केली मित्रांनो. काळ्या रंगाची, त्याच्यामुळे दिसत नाही, पण दोन पिले आहेत बघा. हे बघा. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
त्यांनी 3100 सांगितलं होतं.
तुम्ही 2500ला घेतलं. मित्रांनो, 3100 रुपये सांगायची किंमत होती, 10 आणि 2500ला जोडी घेतली. 1200 रुपयांना माल पडलाय. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे या ठिकाणी. तर लहान दादा या ठिकाणी bokad घेतलाय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्याने काय सांगितलं होतं?
3.
त्याने काय सांगितलं होतं?
4000.
4000. तर 4000 सांगायची किंमत होती, 3 लाख खरेदी केल्या आणि पिलू छान आहे बघा. माल चांगला मित्रांनो.
तर दादांनी sakri मार्केटमधून एक कोकरू घेतलाय मित्रांनो. महिन्याच्या आसपासचा माल आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी? व्यापाऱ्याने किती रुपये?
याचं 3000 म्हणी तर.
1600ला घेतलाय.
हा.
तर मित्रांनो, 3 सांगायची किंमत होती, 10 आणि 1600ला घेतलाय. पिलू छान आहे बघा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.